shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या तीस डिसेंबरला आलेली आहेत या वर्षातील शेवटची अमावस्या. ही अमावस्या सोमवती अमावस्या म्हणून ओळखली जाईल, कारण जी अमावस्या तिथी ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. तसेच या सोमवती अमावस्येला मार्गशीर्ष अमावस्या असे देखील म्हटले जाते. या सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्यासोबतच शिवपार्वतीची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे, कारण हिंदू धर्मानुसार प्रत्येक दिवस हा कोणत्या आणि कोणत्या देवांना समर्पित केलेला आहे. somvar हा भगवान शिवशंकरांना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी ही अमावस्या आलेली आहे. यामुळे आपल्याला या दिवशी यांची देखील सेवा उपासना ही करायची आहे. त्याचबरोबर सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांची सुद्धा सेवा केली जाते. हा दिवस पितरांना देखील समर्पित असतो. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. सोमवती अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची असते. धार्मिक दृष्टिकोनातून या सोमवती अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. या सोमवती अमावस्येच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया उपवास करून पिंपळाच्या झाडाची पूजा करत असतात. या दिवशी हे व्रत केल्याने स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्ती होते, तसेच पतीच्या प्रगतीमधील सर्व अडथळे दूर होतात. म्हणून या दिवशी व्रताला विशेष महत्त्व दिले जाते. जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी तुम्हाला व्रत हे अवश्य करायचं आहे. हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही एक वेळ उपाशी राहिले तरीही चालेल, पण पिंपळाच्या झाडाला अर्पण करा ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्याने लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल, करोडोंचे कर्ज फिटेल आणि फक्त चोवीस तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य संपेल, कुटुंबाची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला या पिंपळ वृक्षाला अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत अर्पण करायचे आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. बऱ्याच वेळा आपण भरपूर कष्ट, मेहनत करत असतो, परंतु कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याला हवं तसं यश जे आहे तर ते मिळत नाही.
कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही, कोणत्याही इच्छा मनोकामना ह्या देखील पूर्ण होत नाही. आणि म्हणून जर आपण अमावस्येच्या दिवशी हा उपाय जर केला तर आपल्या जीवनातील सर्व संकट अडचणी दूर होऊन सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. जर घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल, घरामध्ये आर्थिक स्थैर्य नसेल, आलेला पैसा हा कोणत्या आणि कोणत्या कारणातून घरातून निघून जात असेल, लक्ष्मी आपल्याकडे स्थिर नसेल किंवा आपल्या घरातील सदस्यांची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, कुटुंबामध्ये सतत आजारपण असेल, तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तसेच आपल्यावरती एखादं कर्ज असेल तर त्या कर्जातून मुक्त होण्यासाठी, घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य दूर होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल त्या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे. पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात स्वतः भगवान श्रीकृष्ण वास करतात असे श्रीमद भागवत गीतेत त्यांनी स्वतः सांगितले आहे. अर्जुनाला उपदेश करताना श्रीकृष्ण म्हणाले की अश्वत्थम अहम वृक्ष, ज्याचे वर्णन गीतेच्या दहाव्या अध्यायात केले आहे. याचा अर्थ सर्व वृक्षांमध्ये मीच पिंपळ वृक्ष आहे, म्हणजे स्वतः भगवान विष्णू पिंपळाच्या झाडामध्ये वास करतात. पिंपळाच्या झाडाला इतकं महत्त्व देण्यामागे अनेक कारण आहेत जी या झाडाची वैशिष्ट्ये आहेत. पिंपळाच्या झाडाखाली गवत उगवत नाही, याचा अर्थ नवीन जीवन तयार होण्यास प्रतिबंध होतो आणि त्याचवेळी या झाडावर फळे देखील उगवत नाही. त्यामुळे इतर झाडांच्या प्रमाणात पिंपळाचे झाड शेकडो वर्ष जगत असते. पृथ्वीवर अंतरकाळ राहिल्यामुळे भगवान श्रीकृष्णांनी त्याला आपले स्वरूप म्हटले आहे आणि या अमावस्येच्या दिवशी या झाडाची पूजा करायला विशेष महत्त्व आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय करण्यापूर्वी एका वाटीमध्ये सप्तधान्य घ्यायचं आहे, म्हणजे सात प्रकारचं धान्य जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. सप्तधान्य घेताना तुम्ही गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, तुमच्याकडे काही डाळी असेल, चणा डाळ, मूग डाळ, तर त्या सर्व डाळी किंवा धान्य असे तुम्हाला सप्तधान्य एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, हे सप्तधान्य आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. घरामध्ये आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचं आहे.
यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये तुम्हाला एक गुळाचा खडा, थोडं गाईचं कच्चं दूध, चिमूटभर काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत. यानंतर आपल्याला मोहरीच्या तेलाचा एक दिवा घ्यायचा आहे. मोहरीचं तेल नसेल तर तिळाचं तेल तुमच्याकडे असेल तर ते देखील घेऊ शकता. मोहरीचं आणि तिळाचं तेल नसेल तर तुम्ही जे देवघरामध्ये तेल वापरता तर ते तुम्हाला एका दिव्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यामुळे तुम्हाला चिमूटभर काळे तीळ किंवा चिमूटभर पिवळी मोहरी तुम्हाला टाकायची आहे. यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. पिंपळ वृक्षापाशी गेल्यानंतर ना सर्वप्रथम तिथे तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना या दिव्याखाली तुम्हाला आसन द्यायचं आहे. मग तुम्ही तांदळाचं आसन दिलं तरीही चालेल किंवा पिंपळाच्या झाडाचा एखादा पान ठेवून त्यावरती हा दिवा ठेवला तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या वृक्षाच्या खोडापाशी हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. हे जल जे आहे तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे आणि यानंतर हे सप्तधान्य देखील त्या झाडाच्या मुळापाशी आपल्याला अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला एक धागासुद्धा सोबत घेऊन जायचा आहे. पांढऱ्या रंगाचा सुती धागा जो असतो तर तो सुद्धा सोबत न्यायचा आहे आणि या वृक्षाला सात वेळा फिरवून आपल्याला हा जो धागा आहे तर हा बांधायचा आहे. धागा बांधत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि हा धागा आपल्याला बांधायचा आहे. यानंतर तुम्हाला शक्य असेल तर एकशे आठ प्रदक्षिणा तुम्हाला या वृक्षाला करायच्या आहेत. जो पण व्यक्ती या दिवशी एकशे आठ प्रदक्षिणा या वृक्षाला करतो त्या व्यक्तीच्या कितीही कठीणातील कठीण इच्छा या पूर्ण होतात. या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मी सुद्धा वास करत असते आणि जेव्हा आपण असा उपाय करतो तेव्हा लक्ष्मीसह भगवान विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतात. तसेच या वृक्षामध्ये पितरांचा सुद्धा वास असतो आणि अमावस्या ही तिथी पितरांना लक्ष्मीला देखील समर्पित असते. उपाय करून झाल्यानंतर न दोन्ही हात जोडून तुम्हाला या पिंपळ वृक्षाला प्रार्थना करायची आहेत. तुमच्या घरामध्ये जे काही संकट अडचणी असेल तर ती दूर व्हावीत अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर या झाडाखाली बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे आणि हा उपाय करून तुम्हाला घरी यायचं आहे. उपाय करताना जर मोठं झाड तुम्हाला भेटलं, तुमच्या घराजवळ मोठं झाड असेल तर त्याच झाडापाशी हा उपाय करा, नसेल तर छोटं झाड असेल तिथे हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.